मनसेला हेतु आणि दिशा नसल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया उद्धव ठाकरेंचा टोला तर आयता पक्ष टिकवता आला नाही मनसेचा पलटवार शिवसेना आमदारांचं प्रगती पुस्तक तयार संजय राठोड आणि सत्तारांना मंत्रिमंडळातनं डच्चू मिळण्याची चर्चा मार्कडवाडीच्या मुद्द्यावरून राजकारण टापलं मार्कडवाडीत पवारांचा ग्रामस्थांशी संवाद तर ईव्हीएमच्या समर्थनार्थ सत्ताधारी आमदारांचं विधानभवनात आंदोलन ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड मतदानाबाबत जनतेच्या मनात शंका पवारांची टीका तर पराभव स्वीकारा मुख्यमंत्र्यांचा पलटवार विरोधकांची भूमिका दुटप्पी पराभवाचा खापर ईव्हीएमवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांवर निशाणा बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्या नाहीतर राजीनामा देतो मार्गडवाडीत उत्तम जानकरांची आक्रमक भूमिका ईव्हीएम विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याचा दिला इशारा ज्वलंत हिंदुत्व ठरला महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा समाजवादी पार्टी भाजपची बी टीम आदित्य ठाकरेंची टीका तर सर्व धर्मांचा सन्मान करा रईस शेख यांचा पलटवार चंपाषष्टी निमित्तानं जेजुरीगडावर महाउत्सव खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांचा जनसागर जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी सर्वत्र बर्फाची चादर पर्यटकांची गर्दी